कुठलीही घटना घडली की त्याला नरेंद्र मोदींना जबाबदार धरायचं, त्याला भाजपला जबाबदार धरायचं, त्याला देवेंद्र फडणवीसांना जबाबदार धरायचं. हा उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, sanjay raut यांचा एककलमी कार्यक्रम आहे आणि यांच्या हातामध्ये आता पुन्हा एक अशी संधी लागणार आहे की यांना पुन्हा एकदा आता भाजप, devendra fadanvis आणि narendra modi यांच्यावर टीका करावी लागणार आहे. किंबहुना हे तर संधीच्या शोधातच असतात की कधी एकदा आम्हाला संधी मिळते आणि आम्ही गळे काढून narendra modi, भाजप आणि devendra fadanvis यांच्या नावाने आरडाओरडा करतो. मित्रांनो, या लोकांना आयती संधी मिळालेली आहे. ती नेमकी संधी काय आहे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये लगेच कळेल. पण व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, अजून जर तुम्ही maha prapanch हे YouTube channel subscribe केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तेव्हा मित्रांनो, आता वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या मुख्य विषयाला, मेन व्हिडिओला. तर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, sanjay raut आणि उबाठा गटाला आता आयती संधी मिळणार आहे निवडणूक आयोगावर मनसोक्त टीका करण्याची आणि या टीकेसोबतच आपल्यासोबत कसा अन्याय होतोय हे दाखवायला narendra modi, भारतीय जनता पक्ष आणि devendra fadanvis कसे कारणीभूत आहेत हे दाखवण्याची उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पूर्ण उबाठा टीमला आयती संधी मिळालेली आहे. खरं तर घडलेलं असं आहे की निवडणूक आयोगाने नुकताच एक अहवाल तयार केलेला आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान मुंबईमध्ये जेव्हा मतदान सुरू होतं तेव्हा उद्धव ठाकरे यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी अत्यंत अजब असा आरोप करून टाकला. काय आरोप केला की ज्या ज्या मतदान केंद्रांवर उबाठा गटाच्या उमेदवारांना भरभरून मतदान होतंय, जास्तीचं मतदान होतंय, त्या त्या मतदान केंद्रांवर मुद्दामून मतदानाची प्रक्रिया स्लो करण्यात आलेली आहे. या पत्रकार परिषदेमधून उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा narendra modi, अमित शहा, devendra fadanvis, भारतीय जनता पक्षासह निवडणूक आयोगावर सुद्धा बेताल बिनबुडाचे आरोप करून टाकले. निवडणूक आयोग narendra modi यांच्या सांगण्यावरूनच मुंबईमधल्या मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया उशिराने घडवत आहे असा धडधडीत आरोप जाहीर पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरे यांनी करून टाकला. निवडणूक आयोगाने अगोदरच स्पष्ट केलेलं होतं की जे मतदार मतदान करण्यासाठी रांगेत उभे आहेत त्यांना रात्री कितीही जरी वाजले तरीही मतदान करण्याचा अधिकार आहे. जोपर्यंत त्या रांगेतला शेवटचा मतदार मतदान करत नाही तोपर्यंत मतदान केंद्र चालूच राहील. मग उद्याचा दिवस जरी उजाडला तरीही चालेल, आम्ही यंत्रणा राबवू आणि शेवटचा मतदार जोपर्यंत मतदान करत नाही तोपर्यंत आम्ही तिथे तळ ठोकून थांबू, असं निवडणूक आयोगानं वारंवार स्पष्ट केलेलं होतं. तरी सुद्धा उद्धव ठाकरे यांनी निवडणूक आयोगाच्या या बोलण्याकडे दुर्लक्ष करून निवडणूक आयोगाला सुद्धा टार्गेट केलं. उद्धव ठाकरे यांच्या या बिनबुडाच्या आरोपांची निवडणूक आयोगाने चांगलीच दखल घेतलेली आहे आणि एक अहवाल तयार केलेला आहे की उद्धव ठाकरे यांनी कसे बिनबुडाचे आरोप केलेले आहेत. बरं, बिनबुडाचे आरोप केलेले आहेत हा काही गुन्हा फार मोठा अजिबातच नाही. मात्र निवडणूक आयोगाने या अगोदर स्पष्ट केलेलं होतं की निवडणूक प्रक्रिया सुरू असताना म्हणजेच मतदान सुरू असताना कुठल्याही पक्षाचा नेता जाहीर पत्रकार परिषद घेऊ शकत नाही किंवा तो आवाहनही करू शकत नाही मतदारांना की तुम्ही मतदान करा, किंवा मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होईल असं कुठलंही कृत्य जर त्यानं केलं तर ते गुन्ह्याच्या आरोपाखाली गृहीत धरलं जाईल. निवडणूक प्रक्रियेतील महत्त्वाचा टप्पा म्हणजेच मतदान, आणि मतदान सुरू असताना कुठल्याही राजकीय पक्षाच्या नेत्याने दूरचित्रवाहिनी किंवा रेडिओचा वापर टाळायचा असतो असं निवडणूक आयोगाचं स्पष्ट म्हणणं आहे आणि तसा नियम सुद्धा बनवण्यात आलेला आहे. मात्र उद्धव ठाकरे यांनी स्वतःच तो नियम मोडला. उद्धव ठाकरे हे तावा तावाने जाहीर पत्रकार परिषद घेऊन निवडणूक आयोगावरच ताशेरे ओढत बसले आणि टोमणे मारत बसले. आता निवडणूक आयोगाने त्यांच्या या कृत्याची गंभीर दखल घेऊन एक अहवाल बनवलेला आहे आणि कुठल्याही क्षणी निवडणूक आयोग आपला अहवाल कोर्टामध्ये सादर करू शकतो. निवडणूक आयोगाने हा अहवाल जर कोर्टामध्ये सादर केला तर उद्धव ठाकरे यांच्या अडचणी वाढणार आहेत. पर्यायाने उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, sanjay raut आणि उबाठा गट पुन्हा एकदा narendra modi, अमित शहा आणि निवडणूक आयोग यांच्या नावाने बांगड्या फोडत गळे काढणार आहे. या लोकांचं हे वागणं म्हणजे कसं आहे ना मित्रांनो, की चुलीपाशी हगायचं आणि अन्न नासलं म्हणून रडायचं. एक तर आधी स्वतःच भरमसाठ चुका करायच्या, बरं त्या सुद्धा जाणून बुजून करायच्या. उद्धव ठाकरे, sanjay raut यांना काय माहीत नव्हतं का निवडणूक आयोगाने जे नियम बनवलेले आहेत ते काय यांना पाठवले नव्हते का? किंवा निवडणूक आयोगाने बनवलेले नियम या लोकांनी कधी वाचलेच नव्हते का? तर वाचले होते ना, यांना माहीत होतं. पण आपल्यावर कसा जाणून बुजून अन्याय केला जात आहे हे लोकांच्या मनावर ठसवून लोकांची सहानुभूती मिळवण्यासाठी uddhav thackeray, sanjay raut, aaditya thackeray कोणत्याही थराला जाऊ शकतात आणि हा त्यातलाच एक प्रकार आहे. आता सुद्धा जेव्हा निवडणूक आयोग आपला अहवाल कोर्टामध्ये सादर करेल आणि या खटल्याची सुनावणी सुरू होईल तेव्हा उद्धव ठाकरेंची पहिली प्रतिक्रिया हीच असणार आहे की बघा घाबरले मला, अहो मला घाबरले, मला एकट्याला हरवण्यासाठी बघा हे लोक काय करू लागले, हे माझ्यावर खोटा आरोप लावू लागले, हे माझ्यावर खोटा आळ घेऊ लागले, मी निष्कलंक आहे, माझ्यावर अन्याय होतोय, अगोदर माझा बाप चोरला, माझं पक्षचिन्ह चोरलं आणि आता मला तुरुंगामध्ये टाकण्यासाठी हे लोक प्रयत्नशील आहेत. अहो चूक तुम्ही केलेली आहे, कशाला घेतली होती ती पत्रकार परिषद तुम्ही मतदान सुरू असताना? मतदान झाल्यानंतर घेऊ शकत होतात ना तुम्ही पत्रकार परिषद. तसेही हे चहा बिस्किट पत्रकार तुमचे पाळलेले आहेतच की, तुम्ही बोलवलं की ते लगेच हजर होतातच ना तुमच्या समोर. मग तुम्हाला इतकी काय घाई झाली होती त्या दिवशी पत्रकार परिषद घेण्याची? याला चोराच्या उलट्या बोंबा म्हणतात मित्रांनो. म्हणजे यांनी कसंही वागलं तरी चालतं, मात्र यांना कोणी काहीही बोलायचं नाही. निवडणूक आयोगाने जे नियम घालून दिलेले आहेत ते इतर पक्षांसाठी आहेत, यांच्यासाठी अजिबातच नाहीत. का तर हे ठाकरे आहेत. अहो तुम्ही ठाकरे आहात याचा अर्थ असा नाही ना की तुमच्यावर कुठलंच नियम किंवा तुमच्यासाठी कुठलाच कायदा नाही म्हणून. कायदा आणि नियम सगळ्यांसाठी सर्वसमानच आहेत ना. तुम्ही जर ते पायदळी तुडवत असाल आणि जर तुमच्यावर कारवाई होत असेल तर मग गळा कशाला काढायचा की आमच्यावर अन्याय होतोय म्हणून? स्वतः अगोदर जबाबदारीने वागायला काय होतं? मित्रांनो लक्षात घ्या, हे स्वतः चुका करतात आणि मग त्याचं खापर इतरांवर फोडतात, म्हणजेच भाजपवर, नरेंद्र मोदींवर, अमित शहावर आणि देवेंद्र फडणवीसांवर. यांना भेटायला मातोश्रीवर जे जे लोक येतात ते तासन तास मातोश्री बाहेर ताटकळत उभे असतात. आता काय भाजप आणि narendra modi सांगतं का त्या लोकांना की तास तासभर तिथे उभे राहा जाऊन म्हणून? जे लोक यांना संपर्क करण्यासाठी मातोश्रीवर फोन करतात हे फोन उचलत नाहीत. याचं खापर सुद्धा आता हे narendra modi आणि भाजपवरच फोडणार आहेत का? यांच्या या असल्या वागण्यामुळे लोक कंटाळून यांच्यापासून दूर गेलेली आहेत. त्यात नरेंद्र मोदींचा दोष तो काय, भाजपचा दोष तो काय, देवेंद्र फडणवीसांचा दोष तो काय? अहो दस्तूर खुद्द शरद पवार यांचे सुद्धा फोन उद्धव ठाकरे यांनी मध्यंतरी घेतले नव्हते आणि त्यावरची नाराजी शरद पवार यांनी जाहीरपणे बोलून देखील दाखवली होती. पण काहीही झालं की भारतीय जनता पक्ष, devendra fadanvis, narendra modi यांना टार्गेट करायचं, हा एककलमी कार्यक्रम या बापलेकाचा आणि त्यांच्या घरगड्याचा आहे. मित्रांनो, निवडणूक आयोग कोर्टामध्ये जेव्हा आपला अहवाल सादर करेल तेव्हा त्यामध्ये ते नक्कीच स्वतःची बाजू भक्कमपणे मांडणार आहेत. थोडक्यात काय तर उद्धव ठाकरे यांच्या अडचणीमध्ये वाढ होणार आहे. मात्र उद्धव ठाकरे नेहमीप्रमाणे या गोष्टीचं मायलेज उचलून लोकांची सहानुभूती मिळवण्यासाठी पुन्हा एकदा devendra fadanvis, अमित शहा, narendra modi आणि भारतीय जनता पक्षालाच टार्गेट करणार आहेत. आपल्यावर कसा अन्याय केला जात आहे हे छाती बडवत बडवत ओरडून ओरडून लोकांची सहानुभूती मिळवण्याचा पुन्हा प्रयत्न करणार आहेत. उद्धव ठाकरे आणि त्यांचा पूर्ण उबाठा गट हेच करणार आहे याबद्दल आमच्या मनामध्ये अजिबातच शंका नाहीये.
तुम्हाला या बाबतीमध्ये काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो की यंदा निवडणूक आयोग जेव्हा कोर्टामध्ये अहवाल सादर करेल तेव्हा उद्धव ठाकरे यांची पहिली प्रतिक्रिया काय असेल? त्यांचे काही नेहमीचे वाक्य, भाजप मुद्दाम घाणेरडं राजकारण करत आहे, मला संपवण्याचा प्रयत्न आहे, mumbai तोडण्याचा डाव आहे, मराठी माणसाचा अपमान, महाराष्ट्राचा अपमान, यापैकी त्यांची म्हणजे उद्धव ठाकरे यांची पहिली प्रतिक्रिया काय असू शकते असं तुम्हाला वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. अजून जर maha prapanch या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या भारत प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि महाप्रपंचप्रमाणेच भारत प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही जनजागृतीसाठीची जी मोहीम सुरू केलेली आहे तिला पाठिंबा द्या, सहकार्य करा. तुमच्या आशीर्वादाची आम्हाला नितांत गरज आहे, म्हणूनच विनंती आहे मित्रांनो, आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तुमच्या प्रतिक्रियांसाठी आमचा कमेंट बॉक्स आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा maha prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम.